नमस्कार मित्रांनो, आपल्या Adarsh यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर चला पाहूया CSCवरून बँकेचे स्टेटमेंट कसे काढायचे, काय प्रोसेस आहे, A to Z या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.
चला पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला सर्च करायचा आहे CSC login. CSC login search केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला लॉगिन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉगिन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा आपल्याला हे पेज ओपन होईल. तर याच्यामध्ये आपल्याला CSC ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा कॅप्चा टाकायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. साइन इन केल्याच्या नंतर बघा CSC ID login झालेली आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला सर्च बारवरती सर्च करायचा आहे स्टेटमेंट. तर बघा स्टेटमेंट सर्च केल्याच्या नंतर बघा फायनान्शियल स्टेटमेंट हे पॉपअप ओपन होईल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा आपल्याला लॉगिन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉगिन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा हे पेज ओपन होईल. तर याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला रिक्वेस्ट स्टेटमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा स्टेटमेंट रिक्वेस्ट, तर हे पेज ओपन झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा ईमेल ID असेल तर टाकू शकता, अन्यथा सोडून देऊ शकता. त्याच्यानंतर बघा आपल्याला पॅन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा सिलेक्ट फायनान्शियल इन्स्टिट्यूट, तर याच्यामध्ये बँक टाकायची आहे, ज्या बँकेचं पाहिजे त्या बँकेचं स्टेटमेंट. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला स्टेटमेंट पिरियड 3 महिने, 6 महिने किंवा 12 महिने, तर याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर टाईप ऑफ रिपोर्ट, याच्यामध्ये बँक स्टेटमेंट असं येईल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर बघा हे नवीन पेज ओपन होईल. त्याच्यानंतर बघा जो तुम्ही नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला बँक दिसेल, कोणती बँक आहे तर बघा लिंक अकाउंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघा एक वेळा अजून एक OTP द्यायचा आहे. तर बघा OTP टाकायचा आहे.
OTP टाकल्यानंतर बघा, तर त्याच्यानंतर बघा सबमिट या कॉन्सेंटवरती क्लिक करायचं आहे. तर बघा thank you असा पॉपअप येईल. त्याच्यानंतर बघा रिफ्रेश या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा request ID, credit date, PAN, mobile number दिसेल. त्याच्यानंतर डेटा स्टेटस अवेलेबल, त्याच्यानंतर पेमेंट स्टेटस. तर याच्यामध्ये आपल्याला पेमेंट करायची आहे. बघा याच्यामध्ये 50 रुपये पेमेंट करायची आहे. तर पे नावावरती क्लिक करतो. तर बघा याच्यामध्ये आपल्याला CSCवरून 18 रुपये 35 पैसे पेमेंट करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपला पासवर्ड टाकायचा आहे CSCचा. त्याच्यानंतर बघा वॉलेट पिन टाकायचा आहे. तर बघा याच्यामध्ये आपल्या CSCमधून बघा 18 रुपये 35 पैसे कपात होईल आणि आपल्याला पावती 50 रुपयाची मिळेल. त्याच्यानंतर बघा पे करायची आहे. तर बघा पेमेंट सक्सेसफुली झालेला आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला पेमेंट झाल्याच्यानंतर बघा ॲक्शनवरती व्ह्यू रिसिप्ट, त्याच्यानंतर बघा शेअर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा याच्यावरती जो तुम्ही नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती बघा एक मेसेज जाईल. तर बघा bank statement send is to या नंबरवरती बघा मेसेज गेलेला आहे.
त्याच्यानंतर बघा मेसेज आपल्याला आलेला आहे. तर बघा असा मेसेज येईल, CP CSC SPV S असा मेसेज येईल. त्याच्यानंतर बघा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघा असं येईल, dear customer, your statement is ready for download, please click on link. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा हे बघा आपलं स्टेटमेंट आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मी इथं बघा 23 ऑगस्ट 2024 टू 23 ऑगस्ट 2025 बघा एक वर्षाचं स्टेटमेंट बघा याच्यामध्ये आलेलं आहे. तर प्लीज चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.